साखरवाडीसारखी लवकरच आनंदाची घोषणा होणार आहे. सव्वीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सकाळी पावणे दहाची सभा फलटणला आलेली आहे. सकाळी सकाळी लवकर सभा आलेली आहे आणि त्या सभेत साखरवाडीच्या या ठिकाणचं तहसील कार्यालय, साखरवाडीचा पोलीस निरीक्षक, आता काय झालं, काय तक्रार झाली तर फलटणला जावं लागतं, तर तहसीलदार आणि साखरवाडीला स्वतः स्वतःचा पोलीस निरीक्षक असणं गरजेचं होतं. त्याची मागणी आपण केलेली आहे आणि तांत्रिक बाबी सर्व पूर्ण झाल्या, त्या पूर्ण झाल्या तर सव्वीस तारखेला त्याची घोषणाही होईल अशी मी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. नीरा देवघरचा कामाचा शुभारंभ, पाडेगाव ते साखरवाडी रस्त्याचा या ठिकाणी घोषणा, शिंगणापूर फलटण मान दहिवडी रस्त्याचा शुभारंभ, नीरा देवघरच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ, फलटण नवीन उभा असलेला उपजिल्हाधिकारी प्रांत ऑफिस कार्यालयाचा शुभारंभ, तलाठी आणि सर्कल लोकांसाठी बांधत असलेला महसूल इमारतीचा शुभारंभ, बाणगंगा नदीच्या शुद्धीकरणाचा अमृत टू योजनेमध्ये त्याचा समावेश होऊन त्याचा शुभारंभ, असे अनेक पोलीस स्टेशनचं उद्घाटन त्या दोन्ही फलटण विधानसभा मतदारमधल्या दोन्ही चारही इमारतीचा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा पद्धतीने त्याचा शुभारंभ.